श्री स्वामी समर्थ. घराला औदुंबराच्या लाकडाचा उंबरा नसेल तर दत्त जयंतीपर्यंत कोणती वस्तू घरी आणावी हे आपण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
घराच्या प्रवेशद्वाराजवळ उंबरा हा खूप महत्त्वाचा असतो. तर तो वास्तुशास्त्राप्रमाणे असेल तर त्याचे शुभ परिणाम होतात आणि उंबरा हा औदुंबराच्या लाकडाचा शुभ मानला जातो. पण माझ्या मते तरी औदुंबराच्या लाकडाचा उंबरठा सहजपणे मिळत नाही किंवा मिळणे शक्य पण नसतं, कारण औदुंबराच्या झाडाला कोणीही शस्त्र वापरून तोडू शकत नाही आणि सहज तो मिळाला तरी मला वाटतं की औदुंबराच्या झाडाला उंबरा हा बसवू नये, कारण औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचे स्थान आहे. समजा सहजपणे आपल्याला औदुंबराच्या झाडाचा उंबरा करून मिळाला, करून जरी मिळत असेल तरी पण आपल्याकडून आपल्या ह्या प्रवेशद्वाराला बसवल्याने आपल्याकडून नियम पाळणे शक्य होईलच हे मला तरी नाही वाटत. कारण की ही आपल्या उंबरठ्याला हा चुकून पाय लागू शकतो. तसेच आपल्या घरातील महिला 4 दिवस मासिक पाळीत घरात नाही राहू शकत, ती ही घराच्या बाहेर किंवा आत ये जा करत असते. त्यामुळे कळत न कळत का असेना पण उंबरठ्यावर ही आपली ही सावली पडत असते. म्हणजे हे दत्त महाराजांवर आपली सावली ही पडत असते. प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षपणे असो, पण दत्त महाराजांना स्पर्श हा होतच असतो औदुंबराच्या. त्यामुळे औदुंबराचा उंबरठा नसावा असे मला वाटते. पण उंबरठा नसेल तर आपण दत्त जयंतीपर्यंत त्यावर एक उपाय करू शकतो.
तर हा उपाय आपण दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतो किंवा दत्त जयंतीच्या दिवशी देखील करू शकतो. तर आपण औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि त्या दिवशी पाणी, दूध औदुंबराला वाहून औदुंबराच्या मुळाशी टाकायचं आहे. त्यानंतर औदुंबर झाडाची पूजा करायची आहे, म्हणजे तुपाचा एक दिवा लावायचा. त्यानंतर 2 अगरबत्ती, खडीसाखरेचा नैवेद्य द्यायचा. जे उंबऱ्याला आपण पाणी टाकणार आहोत त्यात पाण्याच्या कलशमध्ये दूध टाकायचं आणि ते पाणी आपण औदुंबराच्या मुळाशी टाकायचं. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि औदुंबराला अष्टगंध व तांदूळ लावून पूजा करायची. त्यानंतर आपण पूजा झाल्यानंतर झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा व 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या. त्यानंतर आपण झाडाच्या मुळाजवळील जी माती असते ती आपण महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करून घरी आणायची. त्यानंतर मातीबरोबरच आपण जे उंबऱ्याची साल असते ती सहज निघत असेल अशा प्रकारची ती साल काढून ती देखील आपण घरी आणायची. त्यानंतर उंबऱ्याची साल व उंबराजवळचं औदुंबराजवळचं माती हे दोन घरी आल्यानंतर आपण ते एक पोटली तयार करायची. लाल कलरची असो किंवा इतर कुठल्याही शुभ कलरची, काळ्या कलरची नसावी. ही पोटली तयार करायची आणि त्या पोटलीमध्ये माती आणि ती जी औदुंबराची आपण साल आणली आहे ती यात टाकायची. त्यानंतर ही साल त्या पोटलीत टाकून झाल्यानंतर ज्यांनी गुरुचरित्र पारायण लावलं असेल त्यांनी गुरुचरित्र पारायणाच्या म्हणजे महाराजांच्या जे आपण पाठ मांडले त्या महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचे आणि आपण हे गुरुचरित्र वाचणार आहोत. कळत न कळतपणे आपले ते पूजा ते पाठ त्यावर होणारच आहे. ते पूजापाठ झाल्यानंतर जर समजा काहींनी काही कारणामुळे पारायण लावलं नसेल तर त्यांनी दत्त महाराजांचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्या मंत्राची 11 तरी माळ जप करायचा आहे या पोटलीवर. त्यानंतर ही पोटली आपल्या प्रवेशद्वाराच्या वरती टांगायची आहे. म्हणजे ज्या उंबरठा आहे आपल्या उंबरठ्याच्या वरती उजव्या बाजूला, घरात घुसताना उजव्या बाजूला ही पोटली टांगायची आहे. हा उपाय दत्त जयंतीपर्यंत करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये दत्त महाराजांचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.